Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेतील भ्रष्टाचारामुळे नागरिक पाण्यापासून वंचित असल्याने गुन्हे दाखल करून पाणी पुरवठा करण्याची मागणी. निवेदनकर्ती महिला व ग्रामस्थ. भंडारज बुद्रुक. भंडारज बुद्रुक येथील महिला व ग्रामस्थ घागर मोर्चाद्वारे तक्रार दाखल केली आहे. भंडारज बुद्रुक येथील जलजीवन मिशन मधून 2022-23 मध्ये पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार कंत्राटदार श्याम मोहोर यांनी रेट्रो फिटिंग 98% काम पूर्ण केले आहे, असा पाणी पुरवठा विभागाचा अहवाल असून 48.73 लाख रुपये खर्च करून करण्यात आला आहे. गावाला मंजूर रेट्रोफिटिंगचा मुख्य उद्देश म्हणजे पूर्वी अस्तित्वात असलेल्या पाणी पुरवठा योजनेमध्ये सुधारणा करून प्रत्येक घराला नळाद्वारे गुणवत्तापूर्वक पाणी पुरवठा करणे आहे. मात्र जिल्हा परिषद उपविभागीय अभियंता मिलिंद जाधव यांनी नेमलेले खासगी पर्यवेक्षक तसेच दिल्लीवरून आलेली कंपनी वायकॉम आणि कंत्राटदार श्याम मोहोर यांनी जलजीवन कामात भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे योजना फक्त कागदावर पूर्ण झाली असून गावाला ऐन पावसाळ्यात पाणी मिळत नाही. त्यामुळे गावात ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. त्यांनी देऊळगाव आस्टूल येथील येणाऱ्या मुख्य पाईपलाईन शिरला फाटा भंडारज बुद्रुक येथे जोडणी करून पाणी पुरवठा सुरळीत केला असा खोटा रेकॉर्ड तयार करण्यात आलाय. मुळात देऊळगाव आस्टूल येथून येणाऱ्या पाईपलाईनला अकोला हैदराबाद हायवेचं काम करणाऱ्या कंपनीकडनं संपूर्ण पाईपलाईन तोडफोड करून काढण्यात आली आहे. त्याबाबत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने स्वतः पातूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. अस्तित्वात नसलेल्या मुख्य पाणी पुरवठा पाईपलाईन जोडण्याचा बनावट रेकॉर्ड एमबीसीसी बनवण्यात आलेली आहे. केवळ रेकॉर्डवर पाणी पुरवठा सुरू असल्याचं यावेळी दर्शवले असून लाखो रुपये खर्चून देखील ग्रामस्थ मात्र पाण्यापासून वंचित आहे. या योजनेमधून ग्रामस्थांची सहभागिता, पाणी साक्षरता वाढवणे, महिला सहभाग, जलदूत नेमणे इत्यादी उपक्रम जलजीवन मिशन अंतर्गत करणे आवश्यक होते. तसेच दररोज पुरेसे व सुरक्षित पाणी किमान दरडोई 55 लिटर मिळणे आवश्यक होते. नलजन्य आजारापासून मुक्ती मिळाली असती. शिवाय महिलांचा श्रम व वेळ वाचला असता. परंतु गावाला पाणी उपलब्ध झाला नाही करिता ऐन शेतीची कामे असताना ती सर्व सोडून जिल्हा परिषद अकोलाकडे यावे लागले आहे. जलजीवन मिशन कामामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला भ्रष्टाचार प्रकरणाची संपूर्ण चौकशी, प्रत्यक्ष टाकलेली पाईपलाईन जोडणी, घरोघरी दिलेले नळ आणि इतर कामांची प्रत्यक्ष चौकशी त्रयस्थ यंत्रणेकडून करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, अकोला.
जोडली जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ती जोडल्याचं दाखवलं जाते. हा संपूर्ण भ्रष्टाचार आहे. आम्ही अपेक्षा करतो की तातडीने यावर कार्यवाही झाली.
सीओ मॅडमने काय आश्वासन दिलं मग?
सीओंनी सांगितलं की ज्या शाखा अभियंत्याने भ्रष्टाचार केला त्यांनी जाऊन चौकशी करावी. त्यामुळे हे उत्तर जे आहे ते भ्रष्टाचाराची पाठराखण करणार आहे.
येथे जलजीवन मिशनमधून 50 लाखापेक्षा अधिक काम जे आहे ते झालेलं आहे. मात्र गावाला 2023-24पासून पाणी मिळत नाही. ती संपूर्ण योजना कंत्राटदार, स्थानिक जे अधिकारी आहेत मिलिंद जाधव आणि जी वायकॉम नावाची कंपनी आलेली आहे दिल्ली, या सगळ्यांनी संगनमताने ही योजना खाऊन टाकली आणि त्यामुळे ग्रामस्थांना पाणी मिळत नाही. या संदर्भात अनेकदा निवेदनं झाली, या संदर्भात अनेकदा लोकांनी मागणी केली, मात्र शाखा अभियंता मिलिंद जाधव कधीच गावात जात नाही आणि त्यामुळे ग्रामस्थांनी आता ही मागणी जी आहे ती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पुढे रेटलेली आहे. मिलिंद जाधव यांना बोलवून करून त्यांना सांगितलं की गावात जाऊन प्रत्यक्ष पाणी पुरवठा सुरू करण्याचे आदेश आता सीईओने दिलेले आहेत. आम्ही अपेक्षा करतो की हा जो भ्रष्टाचार आहे त्याची संपूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. गावातील दलित वस्तीची पाणी पुरवठा योजना आहे, त्याला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.